बच्चू कडू साहेब आपण हा विचार केला नाही की आपण कोणावर बोलतोय की ज्यांच्या तीन पिढ्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी कार्यरत आहेत शेतकऱ्याच्या हितासाठी झटत आहेत त्यांच्यावर आपण बोलत आहे आपलं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं समाजकार्य राजकारणात त्यांचं तेवढं त्यांचं राजकीय वय तेवढं आहे आणि अशा माणसावर बोलताना आपण तोंड सांभाळून बोलायला पाहिजे बाकी राहिला विषय तुम्ही दिलेला जाहीर केलेल्या बक्षिसाचा की राधा विखे पाटलांच्या गाडीवर दगड मारणार मी त्याला एक लाख रुपये देईल अरे त्यानंतरही नामदार राधा विखे पाटील साहेबांची प्रतिक्रिया काय आहे की मी बच्चू होऊनची भेट घेईल त्यांचा गैरसमज दूर कारण ते एक संयमी नेते आहेत सृजनशील नेते आहेत महाराष्ट्रामध्ये कधीही त्यांनी वातावरण खराब होईल अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा बेताळ वक्तव्य कधी चुकूनही केलेलं नाही परंतु तुम्ही जर या भाषेत बोलत असाल तर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे कार्यकर्ते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असे आहेत की तुमची गाडी फोडून तुमच्या तोंडाला काळ भासला त्यांची गरज नाही आम्ही दोन लाख रुपयाचं बक्षीस देऊ आपण यापुढे बोलताना साहेबांविषयी आदरपूर्वक बोलावं ज्यांची मदत आपण वारंवार घेतली अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री असताना अनेकदा आपण त्यांच्याकडे कामासाठी येत होता आपण अशा माणसावर बोलताना जपून बोलावं बच्चू कुड साहेब यापुढे अन्यथा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राधा पृथ्वी पाटलांवर प्रेम करणारा आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा एवढा मोठा कार्यकर्त्याचा आहे की कार्यकर्त्यांचा जिल्ह्यात पाऊल टाकणं आपल्याला हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव